राम राम पाटील, राम राम कृषी मंत्री साहेब, काय म्हणता आज कसं शेतावर आलात? अरे आता कृषी मंत्री म्हणल्यावर शेतावर यावंच लागेल ना. काय करताय, कांदा लावताय का? अरे तुम्ही सगळेच कांदा लावताय म्हणून तर कांद्याचा भाव पडतायत ना. एका शेतकऱ्याला पैसे झाले की तुम्ही सगळ्यांनीच कांदा लावायचा, मग कांद्याचा अवघड होणारच ना, वांदा होणार. साहेब तुम्ही तुमचं काम करा, शेतकऱ्यांसाठी काही करता येत नसेल करू नका, पण इज्जत द्यायचं शिका आधी शेतकऱ्यांना. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, आता काय गांजा लावायला लावता का आम्हाला? गांजाच लावायची परवानगी द्या, आम्ही कांदा लावत नाही, दुसरं काहीच लावत नाहीत. तुम्ही अशी पण गाजरच देतात आम्हाला, रोज गाजरं देतात, त्यामुळे गाजरं लावायची गरज नाही. त्याच्यापेक्षा काय करा, गांजा लावायची परवानगी द्या, म्हणजे आम्ही कांदा लावत नाही आणि ऊस पिकवत नाही. तुम्ही तुमच्याच मनाने करा, शेती तुमच्या मनाने करतो, असं पण मरायला लागलो तसं पण मरतो तुमच्या नावाने, त्याशिवाय पर्याय नाही. अरे चिडतो कशाला, तुमच्या ढुंगणावरच रुमणं मारणार, असं नाही सोडणार तुम्हाला शेतकरी. आता तुम्ही कृषी मंत्री नावाच्या कृषी मंत्री झालात आणि त्या कृषी मंत्री पदाला कलंक लावलाय, तुम्ही सुधारणार नाहीयेत. नमस्कार, RAVIRAJ SABALE-PATIL. आज परत एकदा तोच विषय, हरामखोर कृषी मंत्री आणि हे भाडखाऊ सरकार जे या कृषी मंत्र्याला पाठीशी घालतंय. अहो या माणसाला शेती आणि शेतकऱ्यांबद्दल काही आत्मीयता नाहीये. ही तिसरी वेळ आहे आता. पहिल्या वेळेस शेतकऱ्याला भिकाऱ्याची उपाधी दिली, दुसऱ्या वेळेस शेतकरी पीक कर्ज काढून लेकरा बाळांची लग्न करतात म्हणून शेतकरी कर्जबाजारी होतोय, ही दुसरी वेळ. आणि आता तिसऱ्या वेळेस हे महाशय म्हणतायत
लागवड आणि निर्यात बंदी हे दर वर्षाला बदलतं सूत्र आहे. एखाद्या शेतकऱ्याला दोन पाच हजार रुपये भाव कांद्याला मिळाला म्हणजे बाकीचे गावातले सर्व शेतकरी कांदेच करत सुटतात, हा पण चुकीचा संदेश आहे. त्यामुळे आपल्याला किती कांदा करायला मर्यादा आहे की नाही, दुप्पट का तिप्पट? तुम्ही जर पन्नास पट कांदा करायला लागले तर पन्नास पट केल्यावरती भाव पडणारच आहेत ना.
की एका शेतकऱ्याने कांदा पिकवला आणि त्या शेतकऱ्याला पैसे झाले की बाकी गावातले सगळेच शेतकरी कांदा लावतात आणि म्हणून मग त्या शेतक काय म्हणतात ना, उत्पादन वाढतं आणि भाव पडतात, मग निर्यात बंदी ह्याव त्याव करावं लागतं. अरे तुम्हाला तुमच्या नोकरदारांना सांभाळायचे, तुम्हाला तुमच्या मतदारांना सांभाळायचे, म्हणून तुम्ही शेतकऱ्याला मारायला लागलात. तुम्ही ठरवणार का आता शेतकऱ्याने काय लावायचंय ते? तुम्ही काय करा माहिती का, तुम्हाला जर लयच भारी वाटतंय, लयच शेतकऱ्याचं भलं व्हावं वाटतंय ना, तुम्ही म्हणलात ना प्रशिक्षण देणार आम्ही शेतकऱ्याने कधी काय कसं करायचंय ते, आधी योजना नीट चालू ठेवा. तुम्ही लागला प्रशिक्षण द्यायला, तुम्हाला आधी स्वतःच काही माहित नाहीये, स्वतःच त्या शेतीमधलं काही माहित नाहीये आणि तुम्ही निघाले प्रशिक्षण द्यायला शेतकऱ्यांना. आणि शेतकऱ्यानेच ठरव, आता काय म्हणतात ना, शेतकऱ्याने शेती करायचं पण ठरवायचं नाही, हे असं झालंय. कर्जमाफीच्या नावाखाली तुम्ही गाजरं दिली, शेतकऱ्याला आता कांदा लावू नका म्हणताय. तुम्ही काय करा माहिती का, प्रत्येक शेतकऱ्याला एक एक एकर गांजा लावायची परवानगी द्या.
आणि बाकी सगळी शेती तुमच्या मनावर शेतकरी कसतोय मग. अरे जी धोरणं आहेत ना, जी शेतकऱ्यांना मारणारी धोरणं आहेत ती बदला आधी, त्याच्यानंतर मग हे बोंबला ना. आणि या माणसाला कसं ठेवलंय हो त्या पदावरती? आणि आपण तरी शंडासारखं काय बघून घेतो याला? ह्यो चार वेळा माफी मागतोय, चार वेळा आपच्या आपल्या बोकांडी बसतोय आणि आपलाच अपमान करतोय. काय काय विकास करणारे हा रोजच बरळतोय. तुम्ही म्हणताल आता हा यांचं बोलणं असं नव्हतं. अहो याचं बोलणंच तसं आहे. याच्या मनामध्ये फक्त शेतकऱ्यांबद्दल रागच भरलेला आहे, याला दुसरं काही घेणं देणंच नाही. याला चुकून मुख्यमंत्री सॉरी कृषी मंत्री केलंय वाटतं. आणि हे नपुंसक सरकार आहे. हे जे समलैंगिक सरकार आहे ना महाराष्ट्रामध्ये, हे नपुंसक सरकार आहे, कारण की यांना काही घेणं देणं नाहीये कोणाचं. या कृषी मंत्र्याला हे नपुंसक सरकार सारखं पाठीशी घालतंय, त्याचं कारण म्हणजे यांना यांची वोट बँक सांभाळायची आहे. शेतकरी मेला तरी चालेल, शेतकऱ्याचा रोज शेतकऱ्याचा रोज अपमान झाला, शेतकऱ्याला रोज अडचणी आल्या, शेतकरी असाच बुडला, मातीत गाडल्या गेला, तरी हे फक्त योजनांच्या नावाखाली, कर्जमाफीच्या नावाखाली गाजरं देणार आणि वरतून शेतकऱ्यांचाच अपमान करणार आणि आपण ते सहन करणार. आपली सवय आहे ना, आपल्याला शेतकरी म्हणून घेताना लाज कशी वाटत नाही असं मला समजायला लागलं आता. अहो सुधरा माननीय कृषी मंत्री साहेब, आदरणीय साहेब, तुम्ही सुधरा. तुम्हाला शेतकऱ्यांबद्दल आणि शेतीबद्दल घंटा आणि कुसळं काही माहित नाहीये. तुम्ही जे म्हणता ना शेत आमच्या माझ्या गावामध्ये दो एका टायमाला पाणी आहे, एका सीझनमध्ये पाणी आहे, त्या सीझनमध्ये शेतकऱ्यांना नगदी पिकं घ्यायची नाहीत का? त्याच्या लेकरा बाळांनी शिकायचं नाही का? की असंच वकाल्यानं हिंडायचंय तुमच्या मागं? अरे भाडखाऊन नो, तुम्हाला शेतीबद्दल काही माहिती तरी आहे का रे? हा, तुम्ही एवढं वर तोंड करून बोलता. आमचा शेतकरी कांदा कांद्याचं उत्पादन घेतो, कांदा घेतो कारण की त्याला दोन पैसे चांगले भेटतात म्हणून. लगेच तुम्ही काय म्हणायला लागलात, उत्पन्न जास्त होतंय आणि त्याच्यामुळे बाजारभाव पडतायत. उत्पन्न जास्त होतही नाही आणि बाजारभाव पडतही नाही, हे सगळं तुमचं कारस्थान आहे. तुम्ही ऐन वेळी निर्यात बंदी करणार, ऐन वेळी निर्यात बंदी ओपन करणार, त्याच्यामध्ये फक्त व्यापाऱ्यांचा फायदा होणार आणि शेतकरी मरणार. कारण की तुम्हाला शेतकरी टिकवायचाच नाहीये, तुम्हाला तुमचे घरं भरणारी लोक सांभाळायचेत आणि म्हणून ही अवस्था आहे. शेतकऱ्यांनो, तुम्ही रुमणं हातात घ्या. यांच्या ढुंगणावर ज्या दिवशी रुमणं बसेल ना त्या दिवशी हे सुधारतील. यांच्या माफीने हे रोज बोलतील, हे रोज बरळतील आणि रोज माफी मागतील आणि हे रोज आपल्या बोकांडी बसतील. तुम्ही ठरवा काय करायचंय ते. अरे किती किती म्हणजे किती वाईट अवस्था आहे हो. हा हा माणूस रोज येऊन काहीतरी बोलणार त्या खुर्चीवरती बसून राजासारखा, आणि आपण ते ऐकून घ्यायचं. दोन दिवस याच्याबद्दल कॉन्ट्रोवर्सी झाली की लगेच हा काय करणार, माफी मागणार येऊन, माझं चुकलं, जर तुम्हाला तुमच्या भावना दुखावल्या असतील तर मला माफ करून द्या. या हरामखोराला पक्षश्रेष्ठींनी समज पण दिली आहे की बाबा तू बरळू नको, आमचं भवितव्य धोक्यात आणशील. पण साहेबांचं काय झालंय माहिती, वय झाल्यानंतर माणूस बरळतो म्हणतात, आणि या माणसाबद्दल हे झालंय. आजपर्यंत खूप आदराने बोललो होतो यांना, पण या व्हिडिओमध्ये नाही, कारण यांची लक्षणं सुधारण्याची नाहीयेत. यांना पक्षश्रेष्ठींनी समज दिली काय आणि ह्याला यांना सर्वोच्च मुख्यमंत्र्यांनी समज दिली काय? यांच्या मे-, मेंदूमध्ये पू झालाय आणि यांचा मेंदू गुडघ्यात आलाय आणि यांचा शेतकरी द्वेष रोज रोज येतोय समोर, आणि त्याच्यामुळे आप-, ही परिस्थिती आहे. आणि आपणच यांना बोकांडी बसवलंय, यांना मतदान आपणच केलंय, आमच्या लाडक्या बहिणींनी यांना मतदान केलं आणि हे बोकांडी बसलेत शेतकऱ्यांच्या, आणि ही परिस्थिती त्याच्यामुळे आली आहे. हा माणूस म्हणतोय कांद्याचं उत्पादन घेताना शेतकरी गावातल्या दहा शेतकऱ्यांनी घ्यायचं असं झालं ना, म्हणजे शेती कशी करायची, आम्ही आमच्या शेतामध्ये कधी काय पेरायचं हा हा माणूस शिकवणार आणि याच्या हिशोबाने आपण मार्केटमध्ये जाऊन विकायचं. आपल्या कोणत्या मालाला हमी भाव तर नाहीच आहे. आपण यांच्याच मनावरती जगायचं, यांच्याच मनावरती मरायचं, यांच्याच मनावरती पिकवायचं आणि यांच्याच मनावरती खायचं. आपला काही अर्थ नाहीये. आपल्या पोरांनी, आपल्या शेतकऱ्याच्या पोरांनी शिक्षा शिकायचं नाही, चार पैसे कमवायचे नाही, मोठं व्हायचं नाही. तुम्ही कृषी मंत्री पदाला कलंकित व्यक्ती आहात. तुम्हाला इज्जतीत सांगतो, तुम्ही प्लीज राजीनामा द्या आणि त्या खुर्चीला मोकळं करा, आमच्या शेतकऱ्याला मोकळं करा. त्या खुर्चीवरती एक योग्यतेचा माणूस बसवा, जेणेकरून त्याला या शेतकऱ्यांबद्दल आत्मीयता असेल, इथल्या शेतीबद्दलची माहिती असेल आणि शेतकऱ्यांची जाण असेल, अशा व्यक्तीला तिथं बसवा. निदान तो काहीतरी काम तर करेल, काम बी नाही करू द्या, बरळणार तर नाही, असा असा बरळणार तर नाही. हा झाकणझुला, या झाकणझुलेला घंटा काही घेणं देणं नाहीये शेतकऱ्याचं. हा डायरेक्टली म्हणतो आज बोलणार आणि उद्याच्याला म्हणणार मी मजाकमध्ये बोलत होतो, आणि शेतकरी बी ऐकून घेणार, माफी मागितली की विषय विषय संपणार, आणि हा रोज आपल्याला हेच करत राहणार. आणि ही वस्तुस्थिती आहे आणि आपल्याला हे हे रोज सहन करायचंय. तुम्ही जोपर्यंत एक होणार नाहीत, जोपर्यंत रुमना हातात घेणार नाहीत, जोपर्यंत यांना जाब विचारणार नाहीत, तोपर्यंत ही लोक तुमच्या बोकांडीच बसणार आणि तुमचं रक्त पीत राहणार. आणि तुम्ही पण खुशाल त्यांना रक्त पिऊ द्या, मला काहीच करायचं नाही. धन्यवाद.